तब्बल 79 दिवसानंतर विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन चालू झालेलं आहे. आपण पाहू शकतो की विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शनासाठी सकाळी पहाटे 4 वाजतापासून भाविक दर्शनाच्या बारीला लागलेले आहेत आणि ते दर्शन घेण्यासाठी जी गर्दी होत आहे 79 दिवसानंतर की विठ्ठलाचं रूप बघायचं आहे. त्याचबरोबर आज पहिला दिवस असला, 79 दिवसानंतर पदस्पर्श दर्शनाचा पहिला दिवस असलेला, त्या कारणाने विठ्ठल मंदिराला फुलांची आरास करण्यात आलेली आहे. झेंडू, शेवंती, गुलाब, कमळ अशा विविध फुलांनी विठ्ठलाचं गाभारा सजवलेला आहे. खरं तर हे विठ्ठलाचा गाभारा सजवलेले जे काही भक्त आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, त्यांचं भावना जाणून घेणार आहोत. काळूराम थोरात आणि दत्ता निकाळजे ह्या दोघा मित्रांनी ही कलाकृती साकारलेली आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात काय भावना आहेत तुमच्या ह्या संदर्भात.
तर भावना व्यक्त करणं अवघडच आहे, कारण ही सेवा आणि भक्ती आहे. तर भक्तीच्या तर भावना व्यक्त करू शकत नाही, पण आज जे आम्हाला सेवा मिळाली ही आमचं आयुष्य सफल झालं असं आम्ही समजतो. कारण पुरातन काळातलं मंदिर जे आपण देखावा दाखवलेला आहे, म्हणजे जे आज दिसतंय, देखावा म्हणू शकत नाही आपण, हे दिसतंय आणि त्याच्यात हा योग आम्हाला आला पुष्प सजावटीचा, हे पांडुरंगाचीच लीला.
साधारण किती कामगारांनी हे काम करून फुलं सजवून कोणते कोणते फुलं आहेत?
ह्या सजावटीमध्ये आम्ही झेंडू, दोन प्रकारचा झेंडू आहे, आस्टर आहे, गुलछडी, तसेच कार्नेशन आहे, ऑर्किड आहे आणि अशा बऱ्याच एक 8 ते 10 प्रकारच्या फुलांची आम्ही सजावटीमध्ये सजावट केलेली आहे. आणि तसेच आमच्या जवळजवळ एक 40 ते 50 लोक 2-3 दिवस आम्ही अहोरात्र झटून आम्ही ते नामदेव पायरी असेल किंवा पांडुरंगाचे सोळखांबे असेल, चौखांबे असेल, आईसाहेबांचा गाभारा असेल, तर अशा पद्धतीनं आम्ही ही सजावट पूर्ण केलेली आहे.
साधारण किती टन फुलं लागलेत आपल्या सगळे?
साधारण 2 टन फुलं आपल्याला लागलेली आहे आणि प्रत्येक फुलाचा पुरेपूर देवाच्या सेवेसाठीच वापर झाला.
बघितलं की त्यांच्या भावना आपण जाणून घेतल्यात की प्रत्येक क्षण आणि त्यांचा आनंद हा गगनात मावण्यासारखा आहे. आणि <clears throat> हे विठ्ठल भक्त आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. कुठलं गाव मामा?
आयरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
कसं वाटतं दर्शन आलं 79 दिवसानंतर दर्शन चालू झालं, काय
चांगलं वाटते.
कुठलं गाव?
किशोर, संभाजीनगर.
संभाजीनगर. कसं वाटतं दर्शनाला आलं?
एकदम चांगला.
कुठलं गाव?
आमचं धारवाड.
धारवाड.
हो.
मंदिर कसं वाटतं आता पहिल्या?
सुपर झाले.
आपण भक्तांच्याही भावना जाणून घेतलेल्या आहेत. विठ्ठल मंदिरातून जगदीश डांगे, news 9 Marathi.